मागच्या व्हिडिओमध्ये आपण जगन्नाथ मंदिर स्थापन कसं झालं आणि त्या पाठची गोष्ट जाणून घेतली, तसंच रथयात्रेचं महत्व सुद्धा यात आपण जाणून घेतलं. पण आज आपण जाणून घेणार आहोत जगन्नाथपुरीच्या मंदिराशी जोडली गेलेल्या काही अचंबित करणाऱ्या रहस्यांबद्दल. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जय जगन्नाथ मंडळी. तर सुमारे 12व्या शतकात राजा चोडगंगाने बांधलेलं जगन्नाथ स्वामींचं हे मंदिर कोणा कोड्यापेक्षा कमी तर अगदीच नाहीये. हे मंदिर अनेक अद्भुत अशा रहस्यांनी बनलेलं आहे आणि या पाठची कारणं शोधण्याचा अनेकांनी आजवर प्रयत्न केला आहे, पण अगदी शास्त्रज्ञांना सुद्धा याची कारणं अद्याप तरी सापडलेली नाहीयेत. तर आज आपण जाणून घेणार आहोत हीच अद्भुत अशी रहस्य. जगन्नाथ मंदिराची स्थापना आणि वास्तुशास्त्र इतकं जास्त प्रभावशाली आहे की त्यासाठी देश सोडा पण विदेशातून सुद्धा लोक येतात. तर जगन्नाथपुरीच्या मंदिराची उंची ही साधारण 214 फूट आहे आणि पुरीमधल्या कोणत्याही ठिकाणाहून या मंदिराचं शिखर अगदी सहज सगळ्यांना पाहता येतं. पण आता आश्चर्य हे की या मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्र आहे आणि ते सुद्धा अगदी कोणत्याही ठिकाणाहून दिसतं. पण हे सुदर्शन चक्र तुम्ही अगदी पूर्वीच्या कोणत्याही भागातून पाहिलं तरी ते शिखरावर असलेलं सुदर्शन चक्र नेहमी आपल्या समोर असल्याचाच भास होतो किंवा मग आपल्या दिशेने त्याचं तोंड आहे असं भासतं. म्हणजे तुम्ही अगदी कोणत्याही अँगलने ते बघत असाल तरी ते अगदी आपल्याच दिशेला आहे असं भासतं. सहसा उंच उंच इमारती, टॉवर आणि मंदिर म्हणलं की दिवसा उन्हात त्यांची सावली तेवढीच विशाल असते. पण जगन्नाथ मंदिराच्या बाबतीत असं नाहीये. जगन्नाथपुरीच्या मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली दिवसाच्या कोणत्याही प्रहराला आपल्याला पाहायला मिळत नाही. अगदी सगळ्या प्रहरी ही सावली अदृश्य असते. आणि हे कसं आणि का आजवर देखील कोणालाच उलगडलेलं नाहीये. आता हे झालं सुदर्शन चक्राचं आणि घुमटाच्या सावलीचं. तर एवढंच नाहीये, या मंदिराच्या शिखरावर सुदर्शन चक्राच्या वरतीच एक ध्वज आहे आणि हा सामान्यपणे ज्या दिशेने वारा वाहतो त्याच दिशेने ध्वज सुद्धा फडकला जातो. मात्र जगन्नाथ मंदिराच्या ध्वजाचं अगदी याच्या उलट आहे. आजूबाजूचे सगळे ध्वज अगदी वाऱ्याच्या झोकासोबत वाऱ्याच्या दिशेने फडकतात, मात्र मंदिराच्या शिखरावरचा हा ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडकतो. आता हेही का आणि कसं अद्याप तरी कोणाला समजलेलं नाही. पण एका मान्यतेनुसार या मंदिरावरचा ध्वज रोज बदलावा लागतो आणि हा ध्वज बदलण्यात एक दिवसाचा जरी खंड पडला ना तरी पुढचे 18 वर्ष हे मंदिर बंद करावं लागतं. ह्या मंदिराच्या रहस्यांमध्ये भर टाकणारा आणखी एक रहस्य म्हणजे मंदिर समुद्राच्या अगदी बाजूला स्थित आहे, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात समुद्राच्या लाटांचा आवाज येतो आणि जेव्हा आपण मंदिराच्या सिंहद्वारातून पहिलं पाऊल टाकतो तेव्हा हा लाटांचा आवाज अगदी किंचित सुद्धा ऐकू येत नाही, म्हणजेच हा आवाज गुडूप होऊन जातो. मात्र जेव्हा आपण मंदिराच्या दरवाजातून पुन्हा एकदा बाहेर येतो तेव्हा मात्र हा आवाज पुन्हा एकदा सुरू होतो. आहे की नाही अगदी विलक्षण? आता खूप लोक म्हणतात की हे साऊंड प्रूफ आहे, पण अगदी 12व्या शतकात असं काहीतरी बांधणं ही आश्चर्याची गोष्ट नाहीये का?
बरं, एवढंच नाही, आपण अनेकदा बघतो उंच इमारती आणि मंदिरांच्या वर अनेक पक्षी असतात, मात्र जगन्नाथ मंदिराच्या वर एकही पक्षी किंवा विमान उडताना आजपर्यंत तरी कोणाच्याही नजरेस पडलेलं नाही. आणि मंदिराच्या परिसरात असणाऱ्या विशेष चुंबकीय शक्तींमुळे असं घडतं अशी मान्यता आहे. जेवढं ऐकावं तेवढं अधिकच गूढ आणि रहस्यमय वाटतंय ना हे मंदिर. पण खरी आश्चर्यचकित करणारी घटना तर अजून आपण ऐकलेलीच नाहीये. जगन्नाथ मंदिरात दर 12 वर्षांनी मूर्तीचं नवलेपण केलं जातं, म्हणजे प्रत्येक 12 वर्षांनी नवीन मूर्त्या केल्या जातात. मात्र जेव्हा प्राथमिक प्रक्रिया पार पडतात तेव्हा तिथे जाण्याची आणि उत्तर प्रक्रिया करण्याची परवानगी कोणालाही नाही. अगदी जे पुजारी ही प्रक्रिया पार पाडतात त्यांच्या डोळ्यावर सुद्धा पट्टी बांधली जाते. आता असं काय होतं या उत्तर प्रक्रियेत आणि अगदी कोणालाच हे का नाही बघू दिलं जात? तर लाकडी मूर्त्या जरी प्रत्येक 12 वर्षांनी नवीन असतील तरी वर्षानुवर्षे जुन्या जगन्नाथ मूर्तीतला एक ब्रह्मपदार्थ काढून नव्या मूर्तीत बसवला जातो आणि हा ब्रह्मपदार्थ आणि उत्तर पूजा बघण्याची परवानगी कोणालाही नसते. मात्र ज्या पुजाऱ्यांनी ही प्रक्रिया केली आहे त्यांना विचारल्यास ते हे ब्रह्मपदार्थाबद्दल सांगतात की हातात ग्लोव्ज असल्यामुळे नक्की काय आहे याचा संदर्भ लागत नाही, मात्र ब्रह्मपदार्थ काही जिवंत गोष्ट हातात घेतल्याप्रमाणे भासतो. हा ब्रह्मपदार्थ म्हणजेच प्रत्यक्ष श्री कृष्णांचं हृदय आहे असं देखील अनेक लोकांचं मत आहे. हा ब्रह्मपदार्थ कधी, केव्हा, कुठून आला हे आपण पाठच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आणि हा ब्रह्मपदार्थ किंवा उत्तर सोहळा पाहिल्यास त्या व्यक्तीचा मृत्यू होतो अशी मान्यता देखील आहे आणि यामुळेच हे रहस्य अजून सुद्धा एक रहस्यच आहे. सध्या जगन्नाथपुरीची यात्रा झाली आणि या रथयात्रेसाठी जो रथ बनवतात तो प्रचंड असा भव्य असतो आणि मुख्य म्हणजे या रथाची निर्मिती करताना कोणताही धातू वापरला जात नाही असं संबंधित प्रशासन आणि कामगार सांगतात. थोडक्यात कोणत्याही धातूशिवाय हा रथ तयार होतो. पण आता हा भला मोठा रथ कोणत्याही धातू विना बनतो ही गोष्ट सुद्धा आश्चर्याचीच आहे. जगन्नाथ मंदिरात वर्षभर आणि वर्षानुवर्ष झालं अन्नछत्र सुरू असतं. तिथे अनेक लोक येतात. मात्र आश्चर्याची गोष्ट ही आहे, जो प्रसाद अन्नछत्रात बनवला जातो तो कधीच वाया जात नाही आणि आजपर्यंत कधी कमी सुद्धा पडलेला नाहीये. तसंच अन्नछत्रात स्वयंपाकघरात एकावर एक अशी 7 भांडी ठेवून चुलीवर स्वयंपाक केला जातो. पण आश्चर्य म्हणजे जे भांड सगळ्यात वर असतं, अर्थातच जे भांड आगीपासून सर्वात दूर असतं, त्या भांड्यातला प्रसाद सर्वात अगोदर शिजतो आणि अशाच प्रकारे वरून अन्न शिजण्याचा क्रम लागतो. आता हे सुद्धा एकदम आश्चर्यकारक आहे आणि हे सुद्धा का आणि कसं अजून कोणालाही समजलेलं नाहीये. त्याचप्रमाणे असं म्हणतात की जगन्नाथ मंदिराच्या गाभाऱ्यातील दिवा हा वर्षानुवर्ष जळत आहे. हा दिवा कोणी पेटवला आहे हे अजून कोणाला माहीतच नाहीये. आता भारत म्हणलं की ही अशी वैशिष्ट्य आणि रहस्य सगळीच अगदी भरभरून भेटली आहेत आपल्याला. ही रहस्य आणखीन सुद्धा रहस्यच आहेत. अर्थात ये भारत है, ह्या ऐसाही होत आहे. त्यात जगन्नाथपुरीची रहस्य ही अगदी समुद्रातून घडाभर पाणी काढावी एवढीच आहेत. अशी अनेक रहस्य भारतातील प्रत्येक स्थानांमध्ये दडलेली आहेत. तर ही होती जगन्नाथ मंदिरातील काही अचंबित करणारी रहस्य जी अद्यापही कोडीच आहेत. जगन्नाथ मंदिराची रहस्य तुम्हाला माहीत होती का? आणि या रहस्यांऐवजी आणखी रहस्य जर तुम्हाला माहीत असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रहस्यमय गोष्टी जाणून घ्यायला तुम्हाला आवडत असतील तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.